परंतु तुम्ही चालताय, तुमच्यामध्ये धमक आहे, तुम्ही ह्या गोष्टी करत असताना फक्त स्वतःच्या ध्येयावरती ठाम राहा. एक मॉन्टी रॉबर्ट्स नावाचा विद्यार्थी असतो, त्याच्या शाळेच्या परीक्षेमध्ये एक निबंध असतो की माझे स्वप्न, आणि तो कोण असतो? एका रेसकोर्स वरती घोड्याच्या तबेल्यामध्ये काम करणाऱ्या मजुराचा मुलगा असतो आणि तो निबंध लिहितो की भविष्यामध्ये माझा स्वतःचा एक रेसकोर्स असेल, त्याच्यावरती दोनशे ते तीनशे अरविंद जातीचे घोडे असतील आणि गाडी, बंगला, जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून मला ओळखलं जाईल. पेपर चेक होतात, रिझल्ट लागतो, सर्व विद्यार्थी पास होतात, नापास होतो तो फक्त मॉन्टी रॉबर्ट्स. शाळेच्या शिक्षिकेकडे जातो आणि मॅडमला म्हणतो, मॅडम तुम्ही मला नापास का केलं? मॅडम तुमच्याकडे चूक झाली, तुम्ही मला नापास केलंय. मॅडम सांगतात की नाहीये, मी तुला मुद्दामच नापास केलंय. अरे तू निबंध काय लिहिलाय, तुला कळतं का की तू एका रेसकोर्स वरती घोड्याच्या तबेल्यामध्ये काम करणाऱ्या मजुराचा मुलगा आहे? हे तुझं स्वप्न कसं असू शकतं? अरे आपली कुवत बघून स्वप्न बघायचे असतात. अरे हे स्वप्न तुझं कसं असू शकतं? पण नाही बाळांनो, आमच्या देशाचे महान राष्ट्रपती डॉक्टर पी जे अब्दुल कलामांनी आम्हाला शिकवलंय, छोटी स्वप्न बघणं हा गुन्हा आहे. स्वप्न बघायचीच असतील तर ती मोठी बघा, आणि स्वप्न बघायचीच असतील तर ती उघड्या डोळ्यांनी बघा, झोपलेल्या डोळ्यांनी बघू नका, कारण झाकलेल्या डोळ्यांनी बघितलेली स्वप्न सकाळ गायब होतात आणि उघड्या डोळ्यांनी बघितलेली स्वप्न संध्याकाळची झोपही गायब करतात. त्याच्यामुळे स्वप्न बघायचीच असतील तर ती मोठी बघा, लक्षात ठेवा. आणि त्याच वेळेस मॉन्टी रॉबर्ट मॅडमला सांगतो, मॅडम तुम्ही मला पास करा. मॅडम सांगतात की नाही, मी तुला पास करू शकत नाही, तू तुझं स्वप्न बदल, मी तुला पास करते. मॉन्टी सांगतो, मॅडम मी माझं स्वप्न नाही बदलू शकत, तेच माझं स्वप्न आहे, तुम्ही मला पास करा. मॅडम सांगतात की मी तुला पास करू शकत नाही, तू तुझं स्वप्न बदल बदलला तरच मी तुला पास करू शकते. मॉन्टी सांगतो, नाही मॅडम मी माझं स्वप्न बदलू शकत नाही. मॅडम सांगतात मीही तुला पास करू शकत नाही. तर मॉन्टी मॅडमला सांगतो, मॅडम द्या इकडे माझा रिझल्ट, पण मॅडम एक गोष्ट लक्षात ठेवा, भविष्यामध्ये मी माझं स्वप्न पूर्ण करेल. आणि निघून जातो तो मॉन्टी. बरोबर वीस वर्षांनी त्या शाळेची सहल घेऊन त्याच मॅडम एका रेसकोर्स वरती कामाला एका रेसकोर्स वरती येतात आणि त्या रेसकोर्स वरती एक तरुण तडफदार व्यक्ती त्या शाळेचं आणि त्या मॅडमचं स्वागत करतो. त्या मॅडमचं आणि शाळेचं स्वागत करतो आणि स्वागत केल्यानंतर त्यांना विनंती करतो की आजचा डिनर तुम्ही माझ्यासोबत घ्या. आणि त्याच वेळेस सर्व त्या विद्यार्थ्यांना डिनर हॉलमध्ये घेऊन गेलं जातं. त्या ठिकाणी मुलं डिनरसाठी त्या टेबलवरती बसले, खुर्चीवरती बसलेले असतात, डिनरची वाट बघत असतात. आणि त्याच वेळेस त्या मॅडम त्या हॉलमध्ये, डिनर हॉलमध्ये बघत असतात की भिंतीवरती काय लावलंय, काय लावलंय. मॅडम जसजशा पुढे येतात तशा भिंतीवरती एक फ्रेम केलेलं सर्टिफिकेट त्यांना दिसतं. अरे ही माझ्या शाळेचं सर्टिफिकेट. अजून थोडेशा पुढे येतात, अरे याच्यावरती माझी सही, अरे ही मॉन्टी रॉबर्टचं सर्टिफिकेट, तो नापास झालेला विद्यार्थी, अरे कुठं आहे, कुठं आहे तो, तुमच्या रेसकोर्स वरती कामाला आहे का, वेडा आहे तो. त्याला मी त्यावेळेस सांगत होती, तू तुझं स्वप्न बदल, मी तुला पास करते. नाही ऐकलं त्याला. कुठं आहे, कुठं आहे तो, या रेसकोर्स वरती तू काम करतो का? तसा तो शेजारी उभा असणारा तरुण तडफदार व्यक्ती विचारतो, मॅडम तो मॉन्टी रॉबर्ट्स मीच आहे मॅडम. मी जर त्यावेळेस तुमचं ऐकून माझं स्वप्न बदललं असतं तर मी शाळेच्या परीक्षेत पास झालो असतो, पण माझ्या जीवनाच्या परीक्षेमध्ये मी नापास झालो असतो. बाळांनो, तुम्ही तुमच्या ध्येयावरती कसं ठाम राहायचं आणि काय करायचं ते फक्त तुमच्यावरती आहे. ही गोष्ट कायम विसरू नका बाळांनो. तुम्ही कुणीही सांगेल की आता संपलंय, बास, स्पर्धा परीक्षा नको, ह्याच्यामध्ये धोका आहे, होऊ शकत नाही, लाखो विद्यार्थी उतरतायत, तू होऊ शकत नाही, तू कुठं माघारी फिर, काहीतरी कर. बाळांनो, माघारी फिरण्यासाठी आमचा जन्म झाला नाही, कारण आमचं रक्त हे शूरवीरांचं रक्त आहे, शूरवीरांच्या पावन स्पर्शानं चरण झालेल्या मातीतलं रक्त आहे, त्याच्यामध्ये धमक आहे, त्याच्यामध्ये ताकद आहे, आम्ही काहीही साध्य करू शकतो. कारण आमचा तानाजी मालुसरे ज्यावेळेस कोंढाणा घ्यायला गेला त्यावेळेस तानाजी गेला आणि त्याच वेळेस तानाजी त्या ठिकाणी मारला गेला. त्यावेळेस मराठा सैन्य उड्या टाकून पळायला लागलं, माघारी यायला लागलं. त्यावेळेस तानाजीचा भाऊ सूर्याजी कडाडला, अरे माघारी काय पळता, त्यानं परतीचे दोरच कापून टाकले आणि मराठा सैन्यांना आदेश दिला, आता लढा किंवा उड्या टाकून मरा. मराठा सैन्याने लढणं पसंत केलं आणि एक दहा हजार मावळ्यांनी एक लाखांची मुघलांची फौज कापून टाकली. बाळांनो, हे रक्त आमचं आहे, ही ताकद आमची आहे, ही धमक आमची आहे, आम्ही काहीही करू शकतो. जिथं लात माराल तिथं पाणी काढणार आमचं वय आहे, तिथं आम्ही काहीही साध्य करू शकतो. कारण ह्याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलेली एक मुलगी या देशाची, जगाची सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राची राष्ट्रपती होऊ शकते. तर आम्ही काहीही साध्य करू शकतो. अंगामध्ये खाकी वर्दी तर खरंच घालू शकतो, नक्कीच घालू शकतो. ही धमक आमची आहे, ही ताकद आमची आहे, ही बाळांनो विसरू नका. बाळांनो, आपण एखादं ध्येय प्राप्त करत असतो त्यावेळेस असंख्य संकट आपल्याला येत असतात, असंख्य अडचणी आपल्यामध्ये येत असतात, असंख्य लोक आपल्याला आपल्याबद्दल चुकीचं वक्तव्य करत असतात, आपल्यावर ते टीका टिप्पणी करत असतात, परंतु बाळांनो आपल्या आईवडिलांना चुकीचं सांगत असतात, आपल्याला काहीतरी वेगळं बोलत असतात. कारण त्यांना एकाच व्यक्ती एकाच गोष्टीची भीती असते की हा पुढे जाऊन काहीतरी, ही पुढे जाऊन काहीतरी बनेल. परंतु बाळांनो, अशा गोष्टींवरती लक्ष देऊ नका. तुमचं जीवन तुम्ही जगत राहा. नक्कीच तुम्ही तुमच्या रस्त्याने, ज्या रस्त्याने चाललाय तो रस्ता कधीच मोकळा तुम्हाला भेटणार नाही. बाळांनो, त्या रस्त्याने जात असताना असंख्य अडचणी, ऊन, वारा, पाऊस, खड्डे खुड्डे हे सगळं सगळं तुम्हाला भेटणारच आहे. त्याच्यामुळं अशी कधीच अपेक्षा ठेवू नका की त्या ज्या रस्त्यानं मी चालली तिथं अडथळे नसणार. पण ज्यावेळी तुमची गाडी मुंबईवरून पुण्याला चालली, मेगा हायवेला चालली, तेव्हा तुमची गाडी ही शंभरच्या वेगाने असेल. परंतु आम्ही त्या गोष्टीचा कधीच विचार करत नाही. जर माझी गाडी शंभरच्या वेगाने असेल तर समोर येणारी गाडी सुद्धा तेवढ्याच वेगाची असेल. म्हणजे ज्या वेगाने मी चाललोय, जेवढ्या वेगाने मी जाणार आहे, तेवढ्याच वेगाने येणारी संकट सुद्धा माझ्यावरती येणार आहे. त्या संकटाला घाबरू नका, त्या संकटाला समर्थपणे उभा राहा. पण एक दिवस तुमच्या अंगामध्ये एक दिवस तुमचा उजाडल्याशिवाय राहणार नाही. एक पहाट सोनेरी लख प्रकाशाची उजळल्याशिवाय राहणार नाही. एक रात्र अशी असेल, जो यशाचा दिवस तुमचा असेल, तो लख प्रकाशमय दिवस असेल, यशाचा दिवस असेल. त्या दिवशी, ज्या दिवशी तुमचा रिझल्ट येईल, त्या दिवशी तो दिवस फक्त आणि फक्त तुमचंच कौतुक केलं जाईल. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे तुमच्याच नावाचा जय जयकार असेल. चौका चौकामध्ये तुमच्या कटावरती बॅनर लावले जातील. प्रत्येकाच्या फेसबुक पेजला, स्टेटसला आणि व्हॉट्सअपवरती फक्त तुमचा आणि तुमचाच जय जयकार चालला जाईल. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सत्कारासाठी, कौतुकासाठी बोलावलं जाईल. तुमच्या आईवडिलांचा जिथं जाईल तिथं सन्मान केला जाईल. आणि ज्यावेळेस तुम्ही अंगामध्ये खाकी वर्दी घालून जाल, ज्या आईवडिलांना तुम्हाला नऊ महिने नऊ दिवस स्वतःच्या उदरामध्ये वाढवलं, ज्या बापाने आईनं तुम्हाला लहानपणापासून इथपर्यंत पोहोचवलं, ज्यावेळेस खाकी वर्दी अंगामध्ये घालून जाईल आणि ज्यावेळेस त्यांच्या चरणी नतमस्तक व्हाल, त्याच वेळेस त्यांच्या डोळ्यामध्ये आतापर्यंत बघितलेलं दुःख अश्रू त्याच्या जागेवरती आनंद अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. पण ह्याच गोष्टीसाठी आपल्याला नक्कीच महाराष्ट्र पोलीस बनायचं आहे आणि ह्या महाराष्ट्राची सेवा करायची. नक्कीच तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट काय लक्षात ठेवा.
खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची.